Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये अनोळखी मृतदेह सापडण्याचे सत्र सुरूच आहे. आठ फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास तालुक्यातील म्हैसगाव परिसरात पुन्हा एक अनोळखी तरुणाचा मृतदेह आढळून आला आहे. या घटनेमुळे तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्याच्या पश्चिमेला असणाऱ्या म्हैसगाव आगरेवाडी मुळा नदी पात्रामध्ये आठ फेब्रुवारी रोजी रात्री साडेआठच्या दरम्यान काही तरुण मासे पकडण्यासाठी गेले होते. यावेळी मासे पकडत असताना त्यांना नदीच्या किनारी एका अज्ञात तरुणाचा मृतदेह पाण्यावरती तरंगताना दिसून आला. यावेळी त्या तरुणांनी आसपासच्या नागरिकांना आणि राहुरी पोलीस ठाण्यामध्ये खबर दिली. एका अज्ञात तरुणाचा मृतदेह मुळा नदी पात्रामधील पाण्यावरती तरंगत असताना आढळून आला, अशी या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली. पथकानं स्थानिक नागरिकांच्या मदतीनं मृतदेह पाण्यामधनं बाहेर काढून ताब्यात घेतला आहे. यावेळी स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी प्रचंड गर्दी केली होती. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये सध्या अकस्मात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मात्र या घटनेनं तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. संबंधित तरुण कोण, या तरुणानं आत्महत्या का केली, त्याचा कोणी घातपात केला आणि त्याचा मृतदेह पाण्यामध्ये फेकून दिला की काय, याबाबत नागरिकांमधनं तर्कवितर्क लावले जात आहेत. मात्र मृतदेहाचा चेहरा सडलेल्या अवस्थेमध्ये असल्यामुळे तरुणाची ओळख पटवणं अवघड झालंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.